नेवासा फाट्यावर महात्मा फुले जयंती उत्साहात साजरी, व्यापाऱ्यांचा स्तुत्य उपक्रम. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती नेवासा फाटा येथील राजमुद्रा चौकात व्यापाऱ्यांच्या पुढाकाराने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. समाजसुधारक, शिक्षणप्रेमी आणि महिलांच्या हक्कांसाठी लढणाऱ्या महात्मा फुले यांना अभिवादन करत सर्व व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन या दिवसाचे औचित्य साधले. या कार्यक्रमास मुकिंदपूरचे पहिले लोकनियुक्त सरपंच दादा निपुंगे, पोलीस पाटील आदेश साठे, ऍड. गणेश निमसे, मराठा सुकाणू समितीचे गणेश झगरे, नितीन जगताप, संतोष निपुंगे, प्रकाश निपुंगे, प्रशांत निपुंगे, प्राध्यापक रवींद्र आल्हाट, गणेश जाधव, घोलप यांच्यासह अनेक व्यापारी बांधवांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमादरम्यान महात्मा फुले यांच्या कार्यावर प्रकाश टाकणारे विचार मांडण्यात आले, तर स्थानिक युवकांनी सामाजिक एकतेचे आणि शिक्षणाचे महत्त्व सांगणारे संदेश दिले. नेवासा फाट्यावरील व्यापाऱ्यांनी घेतलेला हा उपक्रम समाजात सकारात्मक बदल घडवणारा ठरत आहे, असे मत यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. या उपक्रमातून सामाजिक जाणीवा वृद्धिंगत करण्याचा आणि नव्या पिढीला प्रेरणा देण्याचा संदेश मिळाला.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.